जेव्हा आर आर पाटील यांचं सोळा फेब्रुवारी दोन हजार पंधराला निधन झालं, त्यानंतर राष्ट्रवादीचं मासिक अ, निघालं मार्च दोन हजार पंधरामध्ये. त्या मासिकामध्ये शरद पवार यांनी एक लेख लिहिला, स्वकर्तृत्वाने उभं राहिलेलं नेतृत्व.
अकरावीला शाळूला गेला, मग शांतिनिकेतनला गेला बारावीला, नंबर पहिला काढला पहिलीपासून.
आर आर आबा हे शेवटपर्यंत आबाच राहिले, त्यांनी आबांचा कधी आबा साहेब होऊन दिला नाही. ही आर आर पाटलांची सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
आर आर आबांचा जो साधेपणा आहे, तसं त्यांचं जुनं घर आहे ते दहा बाय दहाची खोली इथं समोर दिसत्या पडलेली. त्या दहा बाय दहाच्या खोलीत सगळं त्यांचं कुटुंब असायचं.
आजही तुम्ही या गावात बघितलं असेल, ह्या Anjaniमध्ये बघितलं, प्रत्येक माणसाला आर आर पाटील, प्रत्येक माणसाकडे बघितलं की आर आर पाटील काय होतं का, ह्या माणसातून ते मोठे झाले होते.
आत्ता ह्या महाराष्ट्राला खरंच त्या आबांच्या विचाराची व त्या आबांच्या कार्याची खरंच गरज आहे आणि त्यासाठी आम्ही आबांना खूप खूप मिस करतोय.